महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने पिंपळनेर पोलीस ठाण्यात परिवर्तन सोहळा संपन्न. प्रमुख पाहुणे समुपदेशक प्राध्यापक एस डी पाटील यांनी प्रमुख मार्गदर्शन केले.
दुःखाची किनार पण आहे का, याची पण थोडी आठवण जर आपण या निमित्ताने करून दिली तर मला वाटतं निश्चितच पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, समाजामध्ये हे परिवर्तन घडू शकतं असं मला वाटतं. कारण की आज समाज एक म्हणजे द्विधा मनस्थितीत आहे. करावं की करू नये, काय करावं काय करू नये, कुठल्या दिशेला जावं, या गोंधळामध्ये समाज पडलेला असल्यामुळे आज जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, सर्वाधिक युवक बेधुंदपणे जे काही त्यांचं वर्तन आहे याला कोण जबाबदार आहे? कधीतरी मित्र तपासले पाहिजे, वेळच्या वेळी या मित्रांच्या पालकांच्या भेटी घेतल्या पाहिजे.
सविस्तर वृत्त. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून मुलांसाठी परिवर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात आई वडिलांना मुलांसाठी वेळ देता येत नाही. मुलं काय करतात, घरी केव्हा येतात, अभ्यास करतात की नाही हे विचारायला सुद्धा आई वडिलांकडे वेळ नाही. म्हणून आजकालचे मुलं एकाकी जीवन जगत आहेत आणि त्यातून ते गुन्हेगारीकडे वळतात. याच संदर्भात प्राचार्य एस डी पाटील या सोहळ्याला आलेल्या मुलांना व त्यांच्या आई वडिलांना मार्गदर्शन केले. वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय बांबडे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी या विषयावर सखोल मार्गदर्शन केले.
लिमिटपेक्षा जास्त झालेली आहे. काही आपण शासन नवीन जेल ओपन करत आहे, खरं तर ही वेळ यायला नाही पाहिजे, परंतु नाविलाज आहे. <clears throat> जेलमध्ये देखील प्रबोधन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अं, माझ्याकडे देखील आता जे जेल जे जेल कैद्यांना वीस वर्ष पंधरा वर्ष सजा झालेली आहे, जन्मठेप झालेली आहे, त्यांची पेरोल रजा जी आहे त्याचं फायनल सँक्शन जे आहे म्हणजे अप्रुव्हल ते माझ्याकडे असतं. मी व्हेरिफिकेशन पोलीस स्टेशन कडून आल्यानंतर फायनल निर्णय हा माझा असतो. याने परत समाजात जावं, समाजाकडे बघून स्वतः सुधारणा करावी आणि तो बदल त्याच्यात स्वतःच घडवून आणावा की मी जग कसं आहे, मी तर आतमध्ये आहे.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रपिता महात्मा गांधी व दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबडे साहेब होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी केले. सूत्रसंचालन कांतीलाल अहिरे यांनी केले. यावेळी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पत्रकार सुभाष जगताप, प्राध्यापक एस डी पाटील, राजेंद्र गौडी, जगदीश ओझरकर, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाडे, विशाल गांगुर्डे, अंबादास बेनुसकर, विशाल बेनुसकर, भरत बागुल, अनिल बोराडे, साकिब सय्यद, P S I Vijay Chaure, P S I Bhushan Shewale, advocate Baviskar यांच्यावर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी मानले.